निवडणुका या गोष्टीवरच सर्व बाबी अवलंबून धरत आहोत आणि परवलीचा शब्द सत्ता सत्ता आणि सत्ता हा बनवलेला आहे मात्र जेव्हा सत्ता याच उदात्तीकरण होतं तेव्हा आपसूक सत्ताही भस्मासूर होत असते आणि जेव्हा सत्तेला परवलीचा शब्द आपण बनवतो तेव्हा विचारांचं काय विवेकाचं काय संस्कृतीचं काय आणि महाराष्ट्र धर्माचं काय हे आपसूक प्रश्नही निर्माण होतात जेव्हा सत्ता ही भस्मासुराचं स्वरूप घेते तेव्हा सामाजिक सलोखा सद्भावना लोकशाही महाराष्ट्र धर्म रोजगार या सर्व ज्या गोष्टी आहेत या गोष्टी या नष्ट व्हायला लागतात आणि या स्पष्ट स्वरूपात आता महाराष्ट्राच्या आपल्या जनतेच्या समोर हे चित्र आहे त्यामुळे निवडणुका आणि निवडून कोण येत आहे या गोष्टींवर संपूर्णत आता झोत हा मानव विचारांचा माध्यमांचा आणि राजकीय पक्षांचा जो झोत आहे हा आपण सत्ता केंद्रित केल्याची फार मोठी किंमत एव्हानाच आपल्याला ही लागलेली आहे आता पुन्हा आपण तोच गेलो गिरवला तर येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही हे सर्वप्रथम माझं एक मूलभूत स्वरूपाचं नागरिक या नात्याचं निवेदन आपण रुजू करून घ्यावं ही आपल्या सर्वांना माझं कळकळीचं आव्हान आणि अनुरोध आहे दुसरा काँग्रेस पक्ष हा मतदानांच्या बेरजेच्या अनुषंगाने हा कुठे कमी जास्ती अधिक झालेला असू शकतो गत विधानसभेमध्ये आम्हाला जागा कमी मिळालेल्या आहेत हे सत्य आहे काही महानगरपालिकांमध्ये काही परिसरामध्ये काँग्रेस ही रोडावलेल्या स्थितीमध्ये संख्यात्मक बाबीत दिसते हे देखील खरे आहे मात्र दुसऱ्या बाजूला आज देशभरामध्ये जो विचार विरोधी पक्षा नात्यानं जिवंत आहे जो पक्ष आज संघर्ष करतोय ज्याला फार मोठ्या प्रमाणावर लोक सहभागाच्या माध्यमातून लोकांचा पाठिंबा मिळत आहे तो विचार म्हणजे हा काँग्रेसचा विचार आहे राहुल गांधी हे काँग्रेसचं नेतृत्व अत्यंत समर्थपणे करत आहेत ही बाब देखील आता सर्वदूर अधोरेखित झाली आहे भारतीय जनता पक्ष हा एक पक्ष आज एकीकडे आहे तर दुसऱ्या बाजूला या पक्षाच्या विरोधात जो ठाकलेला पक्ष आहे तो काँग्रेस पक्ष आहे त्यामुळे काँग्रेसची एकंदरी जी स्पेस आहे ती फार मोठी आहे आणि याच भान आम्हाला निश्चित स्वरूपाचं असताना आगामी काळात याच अनुषंगाने आम्ही कार्यरत राहणार आहोत राहता राहिला प्रश्न युती आघाडी होणार का करणार का नवा भिडू जोडणार का दोन भाऊ एकत्र येतात त्यांच्या भेटी एकत्र झाल्या आहेत त्याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय हे सर्व जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांना आम्ही संघटनात्मक काम करत असताना याला प्राधान्य हे देणं हे औचित्याचा उचित ठरत नाही त्यामुळे आम्ही एक जबाबदार राष्ट्रीय स्तरावर काम करणारा आणि राष्ट्रीय स्तरावर भाजपशी एकमेव स्वरूपामध्ये एक संघर्षाची भूमिका घेऊन काम करणारा हा पक्ष आहे राष्ट्रीय स्तरावरचा कोण परतचा आपण विचार जर केला तर कोणताही मित्रपक्ष कोणत्याही बाजूला कोणत्याही एका सकाळी जातोय मात्र काँग्रेस हा आढळ स्वरूपामध्ये भाजपच्या विरोधात हा ठाकलेली आमची भूमिका आहे त्यामुळे दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका या आम्हाला सर्व जास्त महत्वाच्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आम्ही आमची भूमिका निभावणार आहोत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आम्ही जोरकस पद्धतीने या ठिकाणी आमची ताकद देखील दाखवून आहोत जनतेचा बदललेला जो मूड आहे हा त्याचा फक्त संकेत या ठिकाणी आम्हाला प्राप्त होत असताना त्याचा उल्लेख करेल मात्र त्याचा पुराव्या करता या सर्व निकालांपर्यंत एकतीस जानेवारी पर्यंत सुप्रीम कोर्टाच्या भाषेत जर बोलायचं तर तिथपर्यंत आपल्याला थांबावं लागणार आहे सर्वात मोठा पक्ष म्हणून काँग्रेस पक्ष हा त्यावेळेस उदयाला येईल अशा प्रकारची आमची एकंदरीत असणारी रणनीती व रणनीतीला अनुषंगाने आमचा जो आराखडा आहे आणि त्यातलं जे धोरण आहे ते आम्ही सर्व ठरवलेले आहेत मात्र निवडणुका येतात जातात आधीच सांगितलंय आम्ही या निवडणुकीत मोठा पक्ष झाल्यावरही भारतीय जनता पक्ष शिंदे सेना अजित पवार हे काय करणार आहेत तर पुन्हा आमचे नगरसेवक आणि आमचे ग्रामपंचायत आमचे पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य हेच फोडाफोडी करणार आहे कारण ज्यांच्याजवळ विचार नाही ज्यांच्याजवळ उन्मत्तपणा आहे आणि ज्यांना फक्त पक्ष फोडता येतात ही लोक त्यावेळेस ते करतील मात्र जो आजार आहे लोकशाहीला लागलेली जी कीड आहे ती या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आहे त्यामुळे देशात दोन हजार एकोणतीस ला परिवर्तन हे निश्चित होईल विधानसभेत होईल किंबहुना देशातलं परिवर्तन जे आहे हे मध्यवर्ती निवडणुकीच्या अनुषंगानं देखील आपल्याला पाहायला मिळू शकतं त्यामुळे एकंदरीत ही राजकीय परिस्थिती राजकीय चित्र आहे महाराष्ट्रामध्ये आम्ही जरूर महाविकास आघाडी म्हणून एका विशिष्ट राजकीय परिस्थितीमध्ये दोन हजार एकोणास ला, ला, ला तीन पक्ष एकत्र आले नंतरच्या काळात पुलाखालून जे पाणी वाहून गेलं त्यातून बराच काळ हा निघून गेला नंतर राष्ट्रीय स्तरावर इंडिया अलायन्स आमचं गठीत झालं आणि महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सच्या अनुषंगानं आम्ही युतीचा आघाडीचा धर्म हा महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन्ही निवडणुकीमध्ये हा पाळलेला आहे सांभाळलेला आहे मात्र आघाडी आणि युती करत असताना कुठेतरी पक्षाला काँग्रेस पक्षाला विशेष करून कोकण विभागामध्ये चार पावलं मागे जावं लागलं आघाडी आणि युती राजकीय अपरिहार्यता होती हे देखील सविनय मी या ठिकाणी आपल्या निदर्शनास आणून देतो मी देखील ती अपरिहार्यता राजकीय स्वरूपाची असल्यामुळे ती मान्य करतो प्रदेश अध्यक्ष नात्याने आणि या काळात मध्ये आता आम्हाला पक्ष विस्तार कसा करता येईल कारण कार्यकर्ते असतानाही आम्ही जर लढलो नाही तर आपसूक त्याची किंमत संघटनेला मोठ्या प्रमाणात सुकवावी लागते त्यामुळे येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आम्ही कसे लढणार आहोत काय लढणार आहोत आघाडी करणार आहे नाही करणार आहे एकला चलोदा नारा राहणार आहे या संदर्भातही मला आपल्याला अवगत केलं पाहिजे की स्थानिक पातळीवर ती महानगरपालिका असेल नगरपालिका असेल पंचायत समिती अर्थात ब्लॉक असेल जिल्हा असेल या सर्वांना आम्ही युतीचे आघाडीचे अधिकार हे दिलेले आहेत राज्यस्तरावर कोणताही आघाडी आणि युती, युती आम्ही करणार नाही तर मित्रपक्षांसोबत वाटाघाटी करून जिल्हा स्तरावर किंबहुना तालुका स्तरावर आणि त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पातळीवर त्या ठिकाणी युती आणि आघाडीचा निर्णय घ्यावा अशी असे अधिकार आम्ही आमच्या संघटनेला दिलेले आहेत आणि त्यानुसार निवडणुका जाहीर एकदा होऊ द्या जे काही प्रभाग आहेत त्यांना मान्यता मिळू द्या आरक्षण होऊ द्या आणि त्यानंतर या संदर्भात जो निर्णय आहे तो जिल्हा स्तरावरील आणि युनिट स्तरावरील आमचं संघटन घेईल महाराष्ट्रभरामध्ये आम्ही सगळ्या ज्या आमच्या आढावा बैठकी आहेत या आढावा बैठकी घेत आहोत आज या ठिकाणी आमची जी आढावा आहे ही सात महानगरपालिकांमध्ये एकंदरीत आमच्या पक्षाची जी परिस्थिती आहे कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत आणि आगामी निवडणुकींना स्थानिक स्वराज्य संस्थांना कसं पुढे जायचंय आणि संघटना बांधणी कशी करायची यासाठी आम्ही केवळ सात महानगरपालिकेतील आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या समोर या ठिकाणी आज पदाधिकाऱ्यांसमोर आम्ही चर्चा करणार आहोत आणि त्याकरता आज ही ठाण्याची या ठिकाणच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे दुसरीकडे नुकतीच राहुल गांधींची पत्रकार परिषद ही संपलेली आहे पत्रकार परिषदेत त्यांनी थेट स्वरूपामध्ये निवडणूक आयोगाला आता त्या ठिकाणी निवडणूक आयोगाचा जो दुर्टपीपणा आहे हा त्यांनी जाहीर केलेला आहे आणि पुरावे असतानाही सर्व काही समोर असतानाही चेकमेट हा झालेला असतानाही आता निवडणूक आयोग जर राजकीय आविर्भावामध्ये जर वागत असेल तर हे कुठेतरी भारताचा नेपाळ यांना करायचा आहे का कुठेतरी भारताचा श्रीलंका यांना करायचा आहे का, उसेले का।, वसेले का।, वसेले का कुठेतरी भारताचा बांगलादेश मोदींना करायचा आहे का हा केवळ एकच प्रश्न या परिस्थितीमध्ये निर्माण होतो आणि आज त्याचेही पुरावे ही त्यांनी त्या ठिकाणी देत असताना जी नैतिक काँग्रेसची जी भूमिका आहे आणि तांत्रिक जी बाब आहे आणि संविधानिक जे प्रारूप आणि स्वरूप आपल्या कायद्याचं जे आहे ते राहुल गांधींनी पत्रकार परिषदेमध्ये नेमक्या शब्दामध्ये मांडलेलं आहे आणि यामध्ये महाराष्ट्राचं एक जे उदाहरण दिलंय आहे राजुरा मतदारसंघात एफ आर आय जो दाखल झालेला आहे त्या त्यानिमित्तानं देवेंद्र फडणवीस आता आपण इतके दिवस खोटं बोलत लोकांपुढे होता अव आपल्याच महाराष्ट्रामध्ये जेव्हा गुन्हे दाखल होतात तेव्हा त्याचा अर्थ असा आहे की होट चोरी झालेली आहे आणि आता होट चोरी झाल्यानंतर निवडणूक आयोगाचे का दलाल म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी न वावरता आता नैतिक जबाबदारी स्वीकारावी इतक्या दिवसापासून चोरी झाली नाही चोरी झाली नाही म्हणून आपण त्याचा जो एक खोट उसान आणून जे बोलत होतात आज तर ते एफ आय जो दाखल झालेला आहे तोही जनतेपुढे आलेला आहे आता देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा दिला पाहिजे ही राहुल गांधींच्या पत्रकार परिषदेच्या पार्श्वभूमीवर आमची भूमिका आहे यापूर्वी राहुल गांधींनी त्यांच्या लिहिलेल्या लेखामध्ये वर्तमानपत्रात विविध भाषांमध्ये जे बावीस भाषांमध्ये जे लेख प्रसिद्ध झाले त्यामध्ये जी भूमिका मांडली त्यामध्ये कामठी विधानसभा मतदारसंघाचा उल्लेख होता त्याही ठिकाणी कामठीत आमचा जेव्हा मोर्चा झाला तेव्हा फक्त विचारलं गली गली में शोर आहे तर खालून कोण कोण चोर आहे याचा उल्लेख हा जनतेनेच त्या ठिकाणी कामठीला कामटीला केला होता त्याही मेळाव्याचं या निमित्तानं स्मरण करत असताना थेट स्वरूपामध्ये आता मुख्यमंत्र्यांनीच खोटं बोलत असल्याबद्दल आणि मत चोरी झाली हे सिद्ध झालेली असल्याबद्दल कारण त्यांचंच शासन आहे मुख्यमंत्र्याकडेच गृह विभाग आहे आणि तोच गृह विभाग आता जर एफ आय दर्ज करत असेल याचा अर्थ ही चोरी झालेली आहे त्यामुळे ही जबाबदारी स्वीकारत असताना हे अनैतिक पद्धतीनं अवकाळी पद्धतीनं आलेल्या शासनाने तात्काळ राजीनामा द्यावा ही आमची मागणी आहे शेतकऱ्यांचे प्रश्न फार मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे मुंबई ठाणे हेच पावसामध्ये बेजार झालेले नाही हेच तुंबलेलं नाही तर खड्ड्यांमुळेच प्रश्न आहेत हे जसं खरं आहे तशाच मोठे प्रश्न हे जीवन मरणाचे शेतकऱ्यांच्या पुढे निर्माण झालेले आहे त्यामुळे सरसकट चालू संपूर्ण खरीप पिकं जे आहेत हे खरीप पिकांचं नुकसान झालेलं आहे त्यामुळे सरसकट शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी हे देण्यात यावे कोणती कमाल मर्यादा त्यासाठी लावू नये ही आमची पहिली मागणी आहे दुसरी मागणी जी आहे की पिकांचं नुकसान एक आहे जमिनीचं नुकसान दुसरं आहे खरडून गेलेल्या ज्या जमिनी आहेत त्याची संख्या एक लाख हेक्टरपेक्षा अधिक आहे ही सरकारीच आकडेवारी जी आहे हीच या संदर्भामध्ये ही आकडेवारी ही सांगते त्यामुळे या प्रति हेक्टरी पाच लाख रुपये हे तात्काळ खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई स्वरूपामध्ये द्यावेत आमची दुसरी मागणी आहे तर तिसरी जी आहे जे होत नव्हतं ते संपूर्ण पेरल्या गेलं पुनर कर्जाचं पुनर्गठन झालं नाही कर्जमाफी देतो म्हणून हे लबाड सरकार कर्जमाफी करायला तयार नाही वास्तविक पाहता याची आमची सातत्याने जी आलेली मागणी त्याचाही उल्लेख या ठिकाणी करतो की आपण सांगितलं होतं त्यानुसार कर्जमाफी करा आणि तात्काळ स्वरूपामध्ये कर्जमाफी ही आपण सर्वांना आपण सरकारनी करावी तर मागणी आमची सातत्याने आहेत मात्र या पार्श्वभूमीवर या आपत्कालीन पावसाच्या पार्श्वभूमीवर रब्बीसाठी मोफत बियाणं आणि मोफत खत हे सरकारने शेतकऱ्यांना द्यावं हे आज संकट जे आसमानी संकट या सुलतानी संकटासोबत जे आलेले आहेत त्या अनुषंगानं सरकारला जेव्हा आपण मायबाप म्हणतो तेव्हा त्यांनी या निदांत आवश्यक असणाऱ्या मागण्या तात्काळ स्वरूपामध्ये पूर्ण कराव्यात ही असणारी आमची सरकारकडून अपेक्षा आहे नुकत्याच केंद्र सरकारला एक उपरती सुचली आहे आणि राहुल गांधी आठ वर्षापासून सांगतात आहे की जीएसटी मध्ये कशा पद्धतीनं जीएसटीची व्यवस्था असली पाहिजे राहुल गांधींनी नोटबंदीच्या पार्श्वभूमीवर सांगितलं होतं की याची मोठी किंमत चुकवावी लागेल नोटबंदीच्या वेळेस त्यांनी सांगितलं की दहशतवाद नष्ट होईल दहशतवाद तर नष्ट झालाच नाही आजा मेला नातू झाला जेवढ्या नोटा छापलेल्या होत्या एक हजाराच्या दोन हजाराच्या या सगळ्या नोटा ज्या आहेत त्या पाचशेच्या ज्या काही नोटा होत्या त्या जेवढ्या छापलेल्या होत्या तेवढ्याच वापस जमा झाल्या त्यामुळे काळा धन पकडल्या गेला नाही दहशतवाद हा संपला नाही उलट पहिल्या मध्ये येऊन आता चुनछुंक मारण्यात असताना दहशतवाद्यांचा वृत्त आपल्याला बघायला मिळालं त्यामुळे नोटबंदीच्या वेळेस राहुल गांधींनी जे सांगितलं ते खरं झालं कोविडच्या वेळेस राहुल गांधींनी जे सांगितलं ते खरं झालं जात जनगणनेच्या अनुषंगाने राहुल गांधींनी जे सांगितलं ते सरकारला करायला भाग पडलं आणि आता जीएसटीच्या संदर्भात राहुल गांधी जे सातत्याने सांगत होते ते देखील या सरकारला करावं लागलं त्यामुळे जीएसटीच्या अनुषंगानं झालेला हा जो बदल आहे हा राहुल गांधींचा अधिक एक नैतिक विजय आहे असं या ठिकाणी आपला आपण सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे आणि या पार्श्वभूमीवर या विजयाच्या पार्श्वभूमीवर बावीस तारखेला आम्ही दुकानदारांकडे व्यापाऱ्यांकडे जाऊन पेढे वाटणार आहोत फटाके फोडून राहुल गांधींचं अभिनंदन करणार आहोत आणि देर आहे दुरुस्त आहे नव्हे तर राहुल गांधीच्या मार्गदर्शनावर आणि धोरणावर देशाला पुढे चालावं लागणार आहे या अनुषंगानं बावीस तारखेला आम्ही जीएसटीच्या अनुषंगानं या निर्णयाचं स्वागत करत असताना राहुल गांधींना देखील धन्यवाद देणार आहोत आमची भूमिका स्पष्ट स्वरूपाची आहे की मराठी भाषा ही महाराष्ट्र धर्म आहे आणि महाराष्ट्रातील सर्व भाषा हातात हात घालून गुन्ह्या गुहिनाने नांदल्या पाहिजे एका भाषेला दुसऱ्या भाषेच्या विरोधात लढवण्याचं काहीही कारण नाही संविधानाची जी आपली अनुसूची आठ आहे त्या अनुसूची आठ मध्ये बावीस भाषा आहेत आणि या बावीस सर्व भाषा ज्या आहेत हातात हात घालून गाव गावं त्याच्यात रोटी बेटी व्यवहार व्हावा आणि सगळ्या भाषा समृद्ध व्हाव्या मराठी भाषा ही संपवण्याचा घाट हा देवेंद्र फडणवीस जो घालत आहे हा कदापि आम्ही सहन करणार नाही यासाठी सत्तार सतरा एप्रिलला हा निर्णय पहिल्यांदा आल्या आल्या सर्वप्रथम काँग्रेसनी या संदर्भात हा जी आर रद्द करावा आणि तिसऱ्या भाषेचं धोरण हे मागे घ्यावं ही काँग्रेसची असणारी भूमिका आहे त्यानंतर जो त्यांनी तो भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न बुद्धिभेद करून जो दुसरा निर्णय काढला नहीं, नहीं, या, ला, ला या विरोधा त्या विरोधात देखील काँग्रेसने आंदोलनही केलेली आहेत मी याही कडे आपलं लक्ष या ठिकाणी वेधू इच्छितो आणि तिसरी भाषा अजिबात आवश्यकता नाही नरेंद्र जाधव समितीला दिलेलं कामच हे आहे की काही करा आणि तिसरी भाषा ही आपल्या घरी महाराष्ट्राच्या उतरा याकरता हा समितीचा घातलेला घाट आहे जो विषय होऊ द्यायचा नाही किंवा जो विषय महाराष्ट्राच्या विरोधात आहे त्या विरोधात कमी समिती नेमण्याचं कुठलंही कारण नव्हतं समितीमध्ये जे सदस्य निवडले आहेत तेही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीतले आहेत आणि ही समिती जी आहे ही समितीची शिफारस जी आहे ती काय येणार आहे की तिसरी भाषा लागू करावी यामध्ये काय की पहिली पासून न करता दूषित करावी तिसरी करावी असा केसांनी गळा कापणारं सरकार असल्यामुळे तेच करेल या समितीचाच आम्ही धिक्कार करतो समितीची आवश्यकता नव्हती हेही या ठिकाणी सांगतो आणि या सरकारी तज्ज्ञांना त्या ठिकाणी जे नेमलंय हेच हा निर्णय घेण्याकरता आहे त्यामुळे आपण तमाम मराठी बांधवांनी या निमित्तानं आपली भाषा तगवण्याकरता जगवण्याकरता आपण एक संघ राहून या राजकारणाच्या पलीकडे पक्षाच्या जा पलीकडे जाऊन आपण धोरकस पद्धतीने सगळे सतर्क राहू कारण हा मागच्या वेळेस हा जेव्हा रद्द केला तेव्हा आम्ही जल्लोष साजना करणार काँग्रेस पार्टी नव्हती आमची त्यावेळेसची भूमिका होती की हे आज वेळ काढू धोरण आहे यांनी हा निर्णय रद्द केलेला नाही हा निर्णय ते पुढे लागू करणार आहे त्यामुळे त्यावेळेसही आम्ही सतर्क राहण्याची भूमिका आओ, का ही काँग्रेस पक्षाने घेतली होती आम्ही मराठीच्या बाजूने आहोत आणि मराठी या बाजूने राहत असताना आम्ही मराठी आणि आम्ही भारतीय ही काँग्रेस पक्षाची असणारी भूमिका आहे आणि मराठीचा सन्मान करत असताना इतर ज्या एकवीस भाषा आहे या एकवीस भाषेंचाही सन्मान आम्ही करतो मुळात विविधता मी एकता ही भारत की विशेषता हे आपल्या संविधानाचा आणि आपल्या भारताचं वैशिष्ट्य आहे सूत्र आहे मात्र भारतीय जनता पक्षाला विविधता ही नष्ट करायची आणि त्याकरता मायबोली मराठीचा गळा घोटण्याचं काम नवे नव्हे तर मराठी माणसाच्या छातीत सुरुवात उपस्थण्याचं काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करत आहेत याकरता आपल्याला या सतर्क सर्वांना राहिलं पाहिजे अलीकडच्या काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना देशाचं पंतप्रधान होण्याची स्वप्न पडायला लागलेली आहे आणि आता आपल्याला पंतप्रधान व्हायचं म्हणून आता हिंदीचं कुठेतरी हिंदी, हिंदी भाषिक पट्ट्यामध्ये पट्ट्यामध्ये आपल्याला लोकांनी स्वीकारलं लो पाहिजे करिता देवेंद्र फडणवीस हा महाराष्ट्राशीचा घात करताय महाराष्ट्राचा विश्वासघात करताय महाराष्ट्राच्या जनतेच्या पाठीत खंजीर गुप्सत आहे सर आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका काँग्रेसने सुरुवात केली आहे आम्ही फार आधीपासून आमची भूमिका ही जाहीर केलेली आहे आणि सविनय आमच्या मित्र पक्षांना देखील आम्ही स्थानिक पातळीवर अशा प्रकारचे निर्णय घेणार आहोत हे सांगितलेलं आहे त्यामुळे या संदर्भात एक राजकीय पक्ष या नात्याने आम्ही सर्व ज्या पर्याय आहेत त्या पर्यायाच्या पर अनुषंगाने आम्ही पुढे जात आहोत मात्र मुळात आघाडीच्या युतीच्या संदर्भातला जो अधिकार आहे तो स्थानिक आमच्या युनिटचा आहे हे आधीच मी आपल्याला सांगितलं असेल यामध्ये मी आपल्याला माझ्या निवेदनातच आपल्याला की किती राजकीय अपर्यार आहे त्याच्या अनुषंगाने आघाडीच्या राजकारणामध्ये काँग्रेसला आपण सांगितलेल्या पट्ट्यामध्ये मोठी किंमती चुकवावी लागलेली होती वस्तुस्थिती आहे आणि याचा पुनरावृत्ती न होता आपल्याला पक्षातल्या कार्यकर्त्यांना न्याय कसा दिला जाईल या अनुषंगाने जरूर विचार केला जाईल सर राहुल गांधींची भाषा भाजपच्या प्रवक्त्यांना दहशतवाद आणि नक्षलवाद याच्यातला फरक आतापर्यंत समजलेला नाही हे या निमित्ताने सिद्ध होत आहे तेव्हा त्यापर्यंत निवडणुका लागलेल्या नाही मागच्या सुप्रीम कोर्टात जेव्हा गेलो तेव्हा चार महिन्यात निवडणूक होणार या ब्रेकिंग न्यूज आम्ही पण आपल्या माध्यमातून ऐकल्या ते चार महिना केव्हा संपले हे अजूनही माहित नाही आता एकतीस जानेवारीला होणार अशी नवीन ब्रेकिंग सुरू आहे आशा करू की त्यावेळेस मुळात सत्ता केंद्रित ठेवणं हे भाजपचं धोरण आहे आणि सत्ता विकेंद्रित स्वरूपामध्ये ही नांदली पाहिजे आणि लोकांना अधिकार दिले पाहिजे त्र्याहत्तराव्या चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीचं अर्थात महात्मा गांधी आणि राजीव गांधी यांचं ते स्वप्न आहे आणि त्या अनुषंगाने या निवडणुका झाल्या पाहिजे आता कोणाचा होणार आता निवडणुका प्रभाग लागू द्या आरक्षण होऊ द्या निवडणुकीचं मतदान होऊ द्या त्याआधीच तशा प्रकारचा दंड ठोकून खोचे दावे करणं हे काँग्रेस पक्षाने अशा कोणत्याही खेळात न पडता आम्ही आमचं काम जे आहे संघटना पातळीवर व्यवस्थित पद्धतीने करत आहोत एवढाच या निमित्ताने मी सांगू